भारतात डोकेदुखी असो वा ताप, लगेच आठवणारं औषध म्हणजे डोलो सिक्स फिफ्टी. अनेक लोकांसाठी हे औषध अगदी सहज उपलब्ध आहे किंवा ते अगदी टॉफीसारखं किंवा गोळीसारखं लगेच घेतलं जातं. पण तुम्हाला माहिती आहे का की डोलो सिक्स फिफ्टीचा असा अतिवापर तुमच्या शरीरासाठी खूप धोकादायक ठरू शकतो. अनेक आरोग्य तज्ज्ञांनी आणि डॉक्टरांनी याबाबत चिंता व्यक्त केली आहे. भारतीय लोक या डोलो सिक्स फिफ्टीचा वापर खूपच निष्काळजीपणे करत आहेत. डोलो सिक्स फिफ्टीचा असा वापर धोकादायक का ठरू शकतो? तुम्ही नेमकी कोणती काळजी घेतली पाहिजे? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम आपण डोलो सिक्स फिफ्टीचा अतिवापर नेमका का होतो जाणून घेऊया. डोलो सिक्स फिफ्टी मध्ये पॅरासिटामॉल नावाचा घटक असतो, जो ताप आणि अंगदुखी कमी करण्यासाठी वापरला जातो. हे औषध कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये सहज मिळतं, कारण त्यासाठी कोणत्याही डॉक्टराच्या प्रिस्क्रिप्शनची गरज नसते. त्यामुळे थोडा जरी ताप आला किंवा अंग दुखलं तेव्हा अनेक लोक लगेच घेतात ते डोलो सिक्स फिफ्टी. हे औषध शरीरातील वेदना कमी करण्याचे आणि ताप उतरवण्याचे काम करते. ते मेंदूतील काही रसायनांवर परिणाम करून हे काम करते. योग्य प्रमाणात आणि गरजेनुसार हे घेतल्यास हे औषध खूप प्रभावी आणि सुरक्षित आहे. पण याचा अतिवापर किंवा चुकीच्या पद्धतीने वापर केल्यास त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. डोलो सिक्स फिफ्टी किंवा पॅरासिटामॉल कोणत्याही औषधाप्रमाणेच जास्त प्रमाणात घेतल्यास घातक ठरू शकते. मुख्य म्हणजे जर तुम्ही चोवीस तासात डॉक्टरांनी सांगितलेल्या डोसपेक्षा जास्त गोळ्या घेतल्या किंवा इतर कोणत्याही औषधात पॅरासिटामॉल घटक असताना डोलो सिक्स फिफ्टी गोळी घेतली तर ते शरीरासाठी विषारी ठरू शकतं. पॅरासिटामॉलचा अतिवापर झाल्यास तुमच्या लिव्हर आणि किडनीवर खूप वाईट परिणाम होऊ शकतात. आता जर तुम्ही सतत डोलो सिक्स फिफ्टी घेत असाल तर नेमकी कोणती काळजी घ्याल? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणताही त्रास सतत होत असेल तर स्वतः औषधं न घेता लगेच डॉक्टरांना दाखवा. डॉक्टरांनी सांगितल्याशिवाय डोलो सिक्स फिफ्टी किंवा कोणतीही पॅरासिटामॉल असलेली गोळी घेऊ नका. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.